विक्रमगड विधानसभेमध्ये MASHAL मीडिया हाऊसचा अंदाज नेमकं काय सांगतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर 4 जूनला निकाल जेव्हा लागेल तेव्हा खरं काय असेल ते कळेल, पण त्याआधी आमचा जो एक्झिट पोल आहे तो आम्ही जाहीर करतोय. या मतदारसंघामध्ये जे 4 तालुके येत आहेत, मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा, हे बहुसंख्य आदिवासी बहुल आहेत. या मतदारसंघामध्ये भाजपला प्रचंड विरोध होता. इथे आमदारही राष्ट्रवादीचे होते, CPM ही उद्धव सेनेबरोबर होती, अनेक प्लस पॉईंट होते. मात्र नियोजनाअभावी पूर्णतः गडबड झालेली दिसते. म्हणजे आजही सगळेजण सांगतायत की या मतदारसंघामध्ये भारती कांबडी या पुढे असतील, मात्र MASHALचा अंदाज सांगतोय की इथे भारती कांबडींना लीड मिळणार नाही. त्याच्यामागचे अनेक कारण आहेत. म्हणजे परिस्थिती, वातावरण सगळं काही भारती कांबडींच्या बरोबर होतं आणि म्हणूनच चर्चा ही भारती कांबडींचीच राहिली. मात्र नियोजनामुळं आणि रसद वेळेवर पोहोचल्यानं न पोहोचल्यानं भारती कांबडी यांना थोडंसं मागं राहावं लागतंय. मात्र मतं त्यांनी चांगल्या प्रकारे घेतलेली आहेत. आमचा अंदाज सांगतोय की हेमंत सवरा यांना या मतदारसंघामध्ये 1 लाख ते 1,10,000 पर्यंत मतं मिळतील. भारती कांबडी या दुसऱ्या क्रमांकावर राहतील, त्यांना 80,000 ते 90,000 मतं मिळतील. तिसऱ्या क्रमांकावर बहुजन विकास आघाडी असेल आणि ते 20 ते 30 हजाराच्या आसपासच राहील. म्हणजे सर्वात मोठा जो फटका आहे तो बहुजन विकास आघाडीला इथे मिळताना दिसतोय. 3 मतदारसंघांमध्ये म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यात 45 हजारांचा लीड तोडून इथे त्यांच्यावर लीड चढलेला आहे. त्यामुळे ते स्पर्धेतून आता इथे बाहेर गेलेले आहेत, कारण भाजपचा मोठा लीड हा त्यांच्यावर चढलेला आहे. कांबडींनाही इथे आता 20 हजारांचा लीड मिळतोय. म्हणजे 3 आधीचे मतदारसंघ जे होते, वसई, नालासोपारा आणि बोईसर, इथे समान पातळीवर हे दोन्ही उमेदवार होते, भारती कांबडी आणि हेमंत सवरा. इथे मात्र तो फॅक्टर चाललेला दिसत नाही. इथे मुस्लिम मतदार, ख्रिश्चन मतदार किंवा बौद्ध मतदार हे काही मोठ्या संख्येने नाही आहेत. जे तिकडे होते तशी इथली परिस्थिती नाही आहे, त्यामुळे तो त्यांना फटका दिसतोय. भारतीय जनता पार्टीने चांगल्या प्रकारे बूथ बांधणी केली होती, ती उद्धव सेनेने केलेली नव्हती. तिथे सवरान गेले वर्षभर काम करत होते. भारती कांबळींचं तिकीट हे वेळेवर जाहीर झालं होतं. सवरांना सत्तेचा लाभ मिळाला. म्हणजे सत्ताधारी काय करू शकतात याचं हे उत्तम उदाहरण विक्रमगड विधानसभामध्ये पाहायला मिळेल. तिथे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी पूर्णतः लक्ष दिलं होतं, भांडणं मिटवली होती, भाजपच्या अंतर्गत वाद मिटले होते, त्यांनी शिवसेनेला कामाला लावलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रमजीवी संघटना ही पूर्ण ताकदीने तिथे उतरली होती. कांबडींच्या पाठीशी मतदार होते, मात्र ते मतदार त्या मतदारांच्या माध्यमातून जे काही मतं मिळवायला पाहिजे होती, मल्टिप्लाय व्हायला पाहिजे होतं, ते तिथे झालेलं दिसत नाही. शिवसेना, उद्धव सेना जी आहे ही लेना बँक आहे, ही देना बँक नाही आहे. म्हणजे त्यांनी खरं तर लक्ष द्यायला पाहिजे होतं की भारती कांबडी ज्या आहेत ह्या जिंकतायत, ह्या जिंकण्याच्या वाटेवर आहेत, लोक त्यांच्या पाठीशी खूप मोठ्या संख्येने आहेत, अल्पसंख्याक समाज जो आहे तोही मोठ्या पाठीशी आहे आणि इथे आपली सीट जिंकते हे बघून जर त्यांनी तिथे पैसे टाकले असते, कारण हा मतदारसंघ जो आहे तो ग्रामीण भागातला आहे, तिथे मतं विकली जातात, विकत घेतली जातात आणि भाजपने ती विकत घेतली हे आपण कॅमेऱ्यावर बघितलेलं आहे की तिथे 500 रुपये मत चाललं होतं, प्रत्येक बूथला 2.5 लाख रुपये दिले गेले होते. ह्या चर्चा सहज झाल्या, म्हणजे देशभरामध्ये कुठेही काही दिसलं नाही, म्हणजे सगळीकडे पैसे सगळीकडे वाटले, पण ते जव्हारची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात झाली. म्हणजे भाजपने त्याचा अचूक लाभ उठवलेला आहे, त्यांच्या प्रत्येक बूथवर कार्यकर्ता होता. बूथ बांधणी ही खूप महत्त्वाची असते. हितेंद्र ठाकूर यांनी प्रचार सभा घेतल्या, अगदी रात्री बेरात्री प्रचार केला, मात्र 5 वर्षातून एकदा बाहेर निघून मतं मागायची त्यावेळेस मतदार काय करतात याचा अनुभव 4 जूनला बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना येईल. कारण असं वेळेवर जाऊन मतं आपण सहज विकत घेऊ शकतो, पैसे देऊन ती मतं काढू शकतो, असं काही होत नाहीये. इथला मतदार तसा पैसे घेतो पण हुशारी आहे, त्यांनी बऱ्याच ठिकाणी असं केलेलं आहे की भाजपचे पैसे घेतले आहेत, बहुजन विकास आघाडीचे पैसे घेतलेत, पण मतदान मात्र भारती कांबळेंना केलंय. काही ठिकाणी मात्र तो प्रयोग चाललेला नाही, जिथे भाजपची कार्यकर्ता मंडळी आहे, पदाधिकारी आहेत, अगदी खालपासून वरपर्यंत त्यांची बांधणी आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी मतं फिरवण्यामध्ये एक चांगल्या प्रकारे यश मिळवलेलं आहे. कांबळींचं प्रचाराचं कुठलंही नियोजन नव्हतं, ते जर व्यवस्थित झालं असतं आणि भारती कांबळींना निवडणुकीला उभे करताना ज्यांनी ज्यांनी शब्द दिले होते ते जर पाळले असते, ते शब्दाला लोक जागले असते, तर भारती कांबळींना फायदा झाला असता. हेमंत सवरांना विधानसभेमध्ये फक्त ते 2019ला विधानसभेत निवडणुकीला उभे होते त्यावेळेस 67,026 मतं मिळाली होती. यावेळेस मात्र त्याच्यामध्ये 40,000ची भर होऊन लाखभराच्या पुढे सवरांना तिथे मतदान होईल असं आम्हाला वाटतं. म्हणजे आजही प्रत्येकाची चर्चा ही भारती कांबळी यांच्या संदर्भातच आहे, टप जी आहे भारती कांबळी संदर्भातच आहे, भारती कांबळी निवडून येतात असंच सांगितलं जात आहे. मात्र इथे MASHALचा अंदाज सांगतोय की भारती कांबळी या साधारणतः 10 ते 20 हजारांनी इथे मागे पडताना दिसतायत. आपण जर नीट अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की इथे सुनील भुसारा यांनी जर पैसे टाकले नसते, म्हणजे सुनील भुसारांनी स्वतःच्या खिशातले पैसे टाकले, सुनील भुसारांनी जर इथे पैसे टाकले नसते तर भारती कांबळींना हाच लीड मोठा भेटला असता, त्यांच्यावर लीड चढला असता. मात्र CPM असेल, सुनील भुसारा असतील, 48 आदिवासी संघटना असतील, यांनी बऱ्यापैकी मतदान हे भारती कांबळींना केलंय. म्हणजे अगदी ते फुकटात मतदान त्यांना झालेलं आहे. त्यांच्या मतदार केंद्रांवर आपण जर बघितलं म्हणजे बूथवर पैसे पोहोचणे 10,000 कुठे 20,000 कुठे 30,000 पोहोचले. इथे मात्र भाजपने पाऊस पडला, त्याचाही मोठा इफेक्ट फक्त पैशांवरच ही निवडणुकीमध्ये भाजपला मतं मिळाली अशातला भाग नाहीये, तर वर्षभरापासून त्यांचं जे नियोजन होतं ते विधानसभेसाठी हेमंत सवरा करत होते, त्याचा फायदा जो आहे तो त्यांना या निवडणुकीमध्ये मिळताना दिसतोय. आणि म्हणूनच विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये 10 ते 20 हजारांनी हेमंत सवरा हे पुढे असतील.